एक मिनिट. Kalyan लोकसभा मतदारसंघाच्या विजयाच्या सभेचं ठिकाण मी आज जाहीर करतो, ते माझ्या अंबरनाथच्या समोर असेल, अंबरनाथ मंदिराच्या समोर आपल्या Kalyan मतदारसंघाच्या विजयाची सभा होईल. आणि या विजयासाठी मी तर म्हणेन त्या विजयाच्या सभेसाठी आजपासून तयारीला लागा.
त्यांना जिथून लढायचंय तिथून लढा.
हॅलो.
कोपरीमधून लढायचंय, Kalyan मधून लढायचंय, मी तर म्हणतो दोघांनी लढा. कोणी उद्धव ठाकरेंनी पण लढा इकडे आणि आदित्य ठाकरेंनी पण लढा. आणि Kalyan पण Kalyan मधून लढायचं का कोपरीमधून लढायचं, कोणी आलटून पालटून, ते पण तुम्ही विचार करा. त्याच्यासाठी देखील आम्ही लोक तयार आहोत. उगाचच त्या ठिकाणी बोलत राहायचं, इकडून लढा, तिकडून लढा, तिकडून लढा. तर मी आज बोलतो या लोकांना, दोघांपैकी कोणाला इकडे Kalyan लोकसभेमधून लढायचं ते त्यांनी या ठिकाणी लढा आणि जिंकून दाखवा.
eknath shinde यांच्या पक्षफुटीनंतर आणि अपात्रतेचा निकाल जाहीर झाल्यानंतर माजी मुख्यमंत्री uddhav thackeray Kalyan लोकसभेच्या दौऱ्यावर पहिल्यांदा आले. त्यामुळे त्यांच्या या दौऱ्याकडे राजकीय वर्तुळासह सामान्य नागरिकांचं सुद्धा लक्ष लागलेलं होतं. एकंदरीतच या दौऱ्यामध्ये uddhav thackeray हे आपल्याला आक्रमक शैलीमध्ये भाषण करताना आढळले. या भाषणादरम्यान त्यांनी शिवसेनेच्या ज्या शाखा तोडण्यात आला त्याचा सुद्धा उल्लेख केला. त्याच पद्धतीनं जे त्यांचं चिन्ह चोरण्यात आलं त्याचा सुद्धा उल्लेख केला. आणि या दोन्ही गोष्टींसोबतच महत्त्वाचं म्हणजे ठाकरे यांनी Kalyan डोंबिवलीमध्ये येऊन शिंदेंना ओपन चॅलेंज केलेलं आहे. ठाकरे हे Kalyan लोकसभेच्या दौऱ्यावर आले, मात्र जाता जाता शिंदेंना ते चॅलेंज करून गेले. याचं कारण म्हणजे त्यांनी आपल्या भाषणादरम्यान असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की Kalyan लोकसभेची मला चिंता नाही, Kalyan लोकसभा ही आपणच विजय होऊ आणि या Kalyan लोकसभेचा विजय झाल्यानंतर जी होणारी संभाव्य सभा आहे ती सुद्धा आपण अंबरनाथमधील शिवमंदिर परिसरामध्ये घेऊ असा त्यांनी दावा जो आहे तो केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये नेमकं जे Kalyan डोंबिवलीकर आहे ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला प्राधान्य देतात की पक्षफुटीनंतर जी शिंदेंची शिवसेना आहे त्याला मतदान करतात, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या दौऱ्याकडे राजकीय लोकांचं सुद्धा लक्ष लागलेलं होतं. याचं कारण म्हणजे uddhav thackeray हे नेमकं Kalyan डोंबिवलीमध्ये बोलणार तरी काय याकडे लक्ष लागलेलं होतं. आणि ठाकरेंनी जर आपण बघितलं तर प्रत्येक भाषणामध्ये जे आहे तो गद्दार म्हणून असा गद्दार असा उल्लेख करत शिंदे पितापुत्रांवर निशाणा साधलेला आहे. त्याच पद्धतीनं विजयी आपण या ठिकाणी होऊ असा आत्मविश्वास सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता uddhav thackeray हे पुन्हा Kalyan लोकसभेच्या दौऱ्यावर येणार का याची सुद्धा कुजबूज सुरू झालेली आहे. मात्र ठाकरेंचा जो उमेदवार असणार आहे तो Kalyan लोकसभेतून तो नेमका कोण असणार आहे याचं नाव अद्याप समोर आलेलं नाही. मध्यंतरी आदित्य ठाकरे यांच्या सुद्धा नावाची चर्चा होती.
ही पूर्ण Kalyan लोकसभेचा दौरा झाल्यानंतर uddhav thackeray हे दिव्याकडे गेले आणि त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे शनिवारी संध्याकाळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे डोंबिवलीमध्ये एका कार्यक्रमासाठी आलेले होते आणि या कार्यक्रमामध्ये मात्र त्यांनी uddhav thackeray यांच्या दौऱ्यावर आपण जर बघितलं तर कशा पद्धतीने टीका केलेली आहे. त्यांनी सांगितलं की अनेक पक्ष एकत्र मिळून सुद्धा तेवढी गर्दी पाहायला मिळालेली नाही आणि त्यांनी सुद्धा uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांनी या ठिकाणाहून निवडणूक लढवावी असं सुद्धा त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. इतकंच नाही तर एक वेळ अशी होती की त्यांना उमेदवार मिळत नव्हता तेव्हा आपण या ठिकाणी उभं राहिलो असा सुद्धा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि जो घराणेशाहीचा आरोप uddhav thackeray यांच्याकडून करण्यात आला होता या घराणेशाहीच्या आरोपाचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी खंडन केलेलं आहे. मात्र Kalyan डोंबिवलीकर नेमकं कोणाला पसंती देतात, ठाकरेंना की शिंदेंना, हे मात्र येणाऱ्या काळातच निश्चित होणार आहे. त्यामुळे Kalyan डोंबिवलीकरांनो, तुमची पसंती नेमकी कोणाला, ठाकरेंना की शिंदेंना, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Kalyan डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.